नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचसाठी एक गुड न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कारण Bigg Boss Marathi season पाचसाठी त्या ठिकाणी एक रस्ता मोकळा करण्यात आलेला आहे. कारण सूर नवा ध्यास नवा या शोचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. म्हणजेच ग्रँड फिनाले सूर नवा ध्यास नवाचा एकतीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता संपन्न होणार आहे. तर या ठिकाणी अशी न्यूज येत होती की सूर नवा ध्यास नवानंतर एक नवीन रियालिटी शो त्या ठिकाणी येईल. पण आमच्या सूत्रांनी आता हे कन्फर्म केलेलं आहे की त्या ठिकाणी कोणताही नवीन रियालिटी शो न येता त्या ठिकाणी Bigg Boss Marathi season पाच हा येणार आहे. तर ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सूर नवा ध्यास नवाला रिप्लेस करतोय Bigg Boss Marathi season पाच. आणि अशी एक न्यूज दिलेली आहे आमच्या सूत्रांनी की ज्या दिवशी सूर नवा ध्यास नवाचा महांतिम सोहळा पार पडणार आहे, म्हणजेच एकतीस डिसेंबरला, त्या ठिकाणी हाय चान्सेस आहेत की बिग बॉस मराठीचा टीजर, त्या ठिकाणी I लोगोचा टीजर रिलीज होऊ शकतो. आणि जर त्या दिवशी रिलीज नाही झाला तर लवकरात लवकर त्या ठिकाणी आठ ते पंधरा दिवसांच्या आत Bigg Boss Marathi season पाचचा पहिला प्रोमो रिलीज होणार आहे. तर आत्ताची हीच सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सूर नवा ध्यास नवाला रिप्लेस करतोय Bigg Boss Marathi season पाच. तर तुर्तास इतकीच अपडेट आहे. Bigg Boss Marathi season पाच येतोय लवकरच भेटीला. तर ही अपडेट ऐकून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा व व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला जरूर विसरू नका. तर भेटूयात पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहेत. धन्यवाद.